रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुहागर नगराध्यक्ष पदासाठी इच्छुकांची गर्दी. महाविकास आघाडीकडून पारिजात कांबळे, स्नेहा भागडे, स्नेहा वरंडे इच्छुक. काही दिवसावर येऊन ठेपलेल्या गुहागर नगरपंचायत निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी इच्छुकांची भाऊगर्दी झाल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये महाविकास आघाडीकडून पारिजात कांबळे, स्नेहा भागडे, स्नेहा वरंडे या तीन इच्छुक असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
यापूर्वी स्नेहा भागडे आणि स्नेहा वरंडे यांनी गुहागर नगरपंचायतीचे नगराध्यक्षपद भूषवलं असून आता पुन्हा त्यांनी नगराध्यक्षपदासाठी इच्छुक म्हणून मुलाखती दिल्या आहेत. तर पारिजात कांबळे या प्रथमच नगराध्यक्षपदासाठी इच्छुक उमेदवार म्हणून त्यांनी ही मुलाखत दिली आहे. याआधी त्यांनी नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवली होती. त्यांचा 2 मतांनी पराभव झाला होता. 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या गुहागर नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी महाविकास आघाडीकडून 3 महिला उमेदवार इच्छुक असल्याची खात्रीशीर सूत्रांनी माहिती दिली आहे. मात्र अद्यापही यावरती शिक्कामोर्तब झालेला नसून शिवसेनेचे नेते आणि गुहागरचे आमदार भास्कर जाधव हे एका नावावरती लवकरच घोषणा करतील अशी खात्रीशीर सूत्रांनी माहिती दिली. 10 नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार असून 17 नोव्हेंबर रोजी अंतिम दिवस हा उमेदवारी अर्ज भरण्याचा आहे. त्याआधी 17 उमेदवार आणि एका नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांची घोषणा येत्या काही दिवसात आमदार भास्कर जाधव हे करणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली. महाविकास आघाडीकडून आमदार भास्कर जाधव यांनी 17 वॉर्डांसाठी 17 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाच्या इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती घेतल्या असून नगराध्यक्ष पदासाठी 3 महिला उमेदवार इच्छुक असून आमदार भास्कर जाधव एका आणि 17 उमेदवारांच्या नावाची घोषणा लवकरच करण्याची शक्यता निर्माण झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.